ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 News bulletin.
Sir, काय वाटतं, आजचं इथे सांगता केलेली आहे आपण इकडे बेलापूर विधानसभामध्ये, काय वाटतं आणि एकूणच रॅलीचं कसं तुम्हाला रिस्पॉन्स वाटलं?
माझा लोक म्हणत होते की नरेश म्हस्के उशिरा उमेदवारी जाहीर झालेली आहे, मतदारसंघात पोहोचणार कसा? मी आज तुम्हाला सांगतो की आज त्या क्षणाला संपूर्ण ठाणे लोकसभा मतदारसंघ जो आहे, उत्तनपासून बेलापूरपर्यंत सर्वत्र ठिकाणी माझी आजच्या राऊंड लोकांच्या मतदाराला भेटून पूर्ण झालेला आहे.
2 दिवस दिले.
पूर्ण मतदारसंघ लोकसभेचा माझा फिरून झालेल्या प्रत्येक जागेवरती या साही विधानसभेच्या मी गेलेलो आहे. त्याच्या मागचं कारण म्हणजे आमच्या मागे असलेल्या कार्यकर्त्यांचं मोह. आमचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते रात्रंदिवस लोकांसाठी काम करत असतात. महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते 24/7 काम करत असतात. त्यामुळे त्यांच्यामार्फत मला लोकांकडे जायचं आहे आणि आमचे कार्यकर्ते ॲक्टिव्ह असल्यामुळे मी सगळ्यांपर्यंत पोहोचलेलो आहे. आणि आपण पाहताय जागोजागी कशा पद्धतीने स्वागत होते, लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. हा उत्साह आहे नरेंद्र मोदीजींना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याचा आणि त्याकरता नरेश म्हस्के यांना निवडून आणण्याचा.
सर, काय सांगाल, आपल्या मतदारसंघाला आपण काय आव्हान कराल?
या मतदारसंघामध्ये खासदार कसा असतो, खासदार कसा दिसतो, हा फक्त 5 वर्षांनी नाही दिसला पाहिजे, तर 5 वर्ष कायम दिसला पाहिजे, अशा पद्धतीने काम करेल.